या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. शाळेच्या पहिल्या दिवशी पुष्पवर्षावाने विद्यार्थ्यांचे स्वागत. वरुड शहरातील New English Higher Secondary School येथे विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्याच दिवशी अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर सोमवारपासून शाळा सुरू झाली. रांगोळी, पताका, फुगे यांनी संपूर्ण शाळा सजवण्यात आली होती. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये भरपूर मौज मजा केल्यानंतर आज शाळेची घंटा वाजली आहे. नव्या वह्या, नवी पुस्तकं आणि नवा गणवेश परिधान करून विद्यार्थी नव्या वर्गात दाखल होत आहे. जशी सुट्ट्यांची उत्सुकता असते, तितकीच मोठी उत्सुकता ही शाळेच्या पहिल्या दिवसाची सुद्धा असते. नवे कपडे, नवं दप्तर, नव्या पुस्तकांचा सुगंध म्हटलं की शाळेचा पहिला दिवस आठवतो. नव्या मित्रांना भेटण्याची उत्सुकता असते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी वरुड येथे न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या वतीने शैक्षणिक सत्र चोवीस पंचवीस या सत्रामध्ये विद्यार्थ्यांचं फुलाने स्वागत करण्यात आलं. नेमकं काय विषय होता जाणून घे मॅडम. मॅडम, आजचा हा मुलांचं स्वागत करण्यात आला, काय विषय होता?
सर्वप्रथम आज शाळेचा पहिला दिवस डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेला पूजन करून आम्ही या दिवसाला सुरुवात केली. सर्व विद्यार्थ्यांचं गुलाब पाकळ्या टाकून स्वागत करण्यात आलं आणि त्यांना पुढे आपल्या शाळेत काय काय चालेल त्याच्या सूचना आपण देण्यात आल्या. आता आम्ही पुस्तक वाटप करणार आहोत आणि त्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना ड्रेस पण देत असतो. तर ड्रेसचं कापड पण आणलेलं आहे आणि दुपारी त्याचं पण वाटप आम्ही आज करणार आहोत.
आज तुमच्यावर फुलांचा वर्षाव झाला. आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आहे, काय सांगू शकाल?
अ, मी माझं नाव प्राची पोहने. आज अ, शाळेचा पहिला दिवस आणि आमच्या शाळेमध्ये आज आमचा पहिला दिवस खूप चांगल्या प्रकारे करण्यात आला. आमच्यावर फुलांचा वर्षावसुद्धा करण्यात आला. आम्हाला शाळेमध्ये येऊन आज खूप आनंद झाला. असं आमच्यासोबत आधी नाही झालं, बट यावेळेस खूप आनंद झाला आहे आणि शाळेचे मी खूप खूप आभार मानते आमच्या स्वागतासाठी. Thank you.
खरंच आज विद्यार्थ्यांचे चेहऱ्यावर हास्य आहे. त्यांचे त्यांनी बोलून दाखवलं की आमचं असं स्वागत कधीच झालं नाही, परंतु आज न्यू इंग्लिश हायर सेकंडरीच्या शिक्षक टीमने आज विद्यार्थ्यांचं स्वागत केलं, आगळं वेगळं स्वागत केलं. तू काय सांगशील?
माझं नाव ज्ञानेश्वरी विनोद बोहुरपी. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. मी इथे आठवीपासून आली, पण आधी थोडं कन्फ्युजन होत होतं, पण आता खूपच छान. मला असं वाटत नव्हतं की ही शाळा एवढी छान असेल. आणि आज आमच्या शाळेचा पहिला दिवस, आमचं एवढं अति अति उत्तम स्वागत केलं आहे आणि मला खूप आनंद झाला.
तू काय सांगशील?
माझं नाव हिमानी बारसकर. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस. आमच्या शाळेमध्ये असं कधीच नव्हतं झालं, पण ह्यावेळी ना असं खूप मोठं कौतुक केलं आमच्या शिक्षकांनी आणि इथं टीचिंगसुद्धा एवढं छान आहे. कोणती पण शाळा म्हणते ही शाळा तशी नाही आहे, ही शाळा तशी नाही आहे. कोणी असं म्हणते की बा न्यू इंग्लिश खूपच बेकार झाली, पहिले चांगली होती. पण मी सांगते, आमची शाळा एकदम खूपच चांगली आहे आणि टीचिंग, शिक्षक लोक खूपच छान आहे. हे शाळा सगळ्या जगात बेस्ट आहे आणि आमच्या शिक्षक लोकांनी आमचं कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
आमच्या शाळेमध्ये, माझे नाव जोहल सय्यद. आमच्या शाळेमध्ये मोठा ग्राउंड आहे आणि लॅब आहे. आमचे शिक्षक पण खूप छान.
तू काय सांगशील?
माझे नाव सविता सलामे. इथे एन सी सी आहे, स्काउट गाईड आहे आणि खूप चांगले अलग अलग खेळ आहे. इथं सा विद्यार्थी कोणते खेळ घेऊन समोर जाऊ शकते, त्यां त्यांचं नाव होऊ शकते.
मी न्यू ॲडमिशन आहे आणि इथे आमचा पहिला दिवस आहे. दोन हजार तेवीस चोवीस पहिला दिवस आहे आमचा आणि आमचं स्वागत खूप छान प्रमाणे केलेलं आहे आणि सर्व शिक्षकवृंद खूप छान आहे.
आज new English higher secondary school येथे विद्यार्थ्यांचं फुलांनी स्वागत करण्यात आलं. पहिला दिवस आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं आज तुझं फुलांनी स्वागत करण्यात आलं, काय सांगशील?
आज आमच्या शाळेत खूप छान फुलांनी स्वागत केलेलं आहे आणि मी या शाळेतला नवीन विद्यार्थी आलेलो आहे आणि माझा खूप उत्साह वाढलेला आहे शाळेत येण्याचा आज.
माझं खूप चांगल्या प्रकारनी मॅडम लोकांनी स्वागत केलं आहे. मला हे शाळा खूप आवडली. हा शाळेचा माझा पहिला दिवस. जे या शाळेत नवीन मित्र जुळल्यास मला आनंद वाटत आहे.
मॅडमनी खूप चांगला आमचं स्वागत केलं. असेच स्वागत सारखे आजचा दिवस खूप आनंदी गेला, तसेच दिवस वर्षभरात येत राहो.
शैक्षणिक सत्र चोवीस पंचवीसचा प- आज विद्यार्थ्यांचा पहिला दिवस न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचा. मोठ्या आनंद उत्साहाने या आज विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. आपल्यासोबत नंदिनी ठाकरे मॅडम आहेत. मॅडम, आज विद्यार्थ्यांचा मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला, काय सांगू शकाल?
हे सत्र जे आहे नवीन सत्र दोन हजार चोवीस पंचवीस, आजचा सत्राचा पहिला दिवस होता आणि आमची अगदी मनोमन इच्छा होती की जे नवीन प्रवेशित विद्यार्थी आहेत किंवा जे जुने विद्यार्थी आहे त्यांचा आज आम्ही अतिशय मनपूर्वक स्वागत केलेलं आहे, मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी. आणि त्यांचा उत्साह निश्चितच द्विगुणित झालेला आहे आणि नवीन सत्राकरता एक चांगली एनर्जी त्यांना मिळालेली आहे.
संत्रानगरी वरुड शहरातील न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचे पर्यवेक्षक श्री काळे सर आपल्यासोबत आहेत. आज सर्व विद्यार्थ्यांचं मोठ्या आनंद उत्साहाने स्वा- स्वागत करण्यात आलं, मोठा फुलांचा वर्षाव झाला मुलांवर. काय सांगू शकाल सर?
आज सत्र चोवीस पंचवीसची सुरुवात आणि विद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या आगमना पित्र प्रित्यर्थ विद्यालयाच्या वतीने फुलाच्या वर्षावाने स्वागत करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा यासाठी त्यांना आज या ठिकाणी स्वागत झालं. तसंच विद्या आज शालेय पोषण आहारामध्ये सुद्धा त्यांना एक एक गोड पदार्थसुद्धा आम्ही देणार आहोत. तसेच पुस्तकाचे वाटपसुद्धा पाच ते आठ शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीलाच शासनाच्या आदेशानुसार आजच आम्ही वर्ग पाच पाच ते आठचे पाठ्यपुस्तकसुद्धा त्यांना वितरित करीत आहोत.
आपल्यासोबत अ, हर्षा पाटील मॅडम आहेत. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
मुर्श वरुडमधील ही सर्वात जुनी शिक्षण संस्था आहे. शंभर वर्ष या शिक्षण संस्थेला पूर्ण झालेले आहे आणि गुणवत्तेच्या दृष्टीने ही अतिशय अग्रगण्य अशी समजल्या जाणारी शाळा आहे. या शाळेची सुरुवात नवीन सत्रामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पुष्प देऊन त्यांच्यावर गुलाब पाकळ्यांचा वर्षाव करून केलेली आहे.
आज new English higher secondary school येथे विद्यार्थ्यांचं फुलांनी स्वागत करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांनी आज बोलून दाखवलं की असे दिवस रोज वर्षभर आम्हाला असे दिवस पाहावयास मिळो आणि आनंद आमचा द्विगुणित व्हावं. आज नवे विद्यार्थी आहेत, त्यांचे काही नवीन मित्र जुळलेले आहेत. आजचा त्यांचा शाळेचा पहिला दिवस आहे, पण त्यांना आजचा पहिला दिवस हा असं जेणेकरून असं वाटते की आपण कुठेतरी मोठ्या एखाद्या युद्धावर आलो की काय, जेणेकरून आपलं असं अक्षरशः स्वा फुलांनी स्वागत होत आहेत आणि आपल्याला शिक्षक लोक इथे येथील शिक्षक वृंद असो किंवा येथील काही शिक्षक टॉप असो, त्यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे आज विद्यार्थी म्हणून मोठ्या आनंदात आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.